DALP news चॅनलच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना बोलतं करण्यासाठी मी प्रश्नोत्तराच्या संदर्भात त्यांच्याशी आता या ठिकाणी चर्चा करणार आहे. सचिनजी, आपण आधी महानगरपालिकेत काँग्रेसचे नगरसेवक होतात, यावेळेस आपण भाजपमध्ये आहात, तर आपल्याला हा बदल कसा वाटतो?
सर्वप्रथम तर <clears throat> आपल्या चॅनलचा मी आभारी आहे की आपण आम्हाला इथं बोलतं करण्यासाठी आणि महानगरपालिकेमध्ये झालेल्या घडामोडीसाठी आणि आजपर्यंतचा जे इतिहास बघता त्यासाठी आम्हाला इथे बोलवलं आहे, त्यासाठी आपले आभारी आहे. आपण आत्ताच सांगितल्याप्रमाणे की आधी काँग्रेसमध्ये आणि नंतर आता भाजपमध्ये, परंतु मी असं म्हणेल की मी आधी 2012ला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पण होतो आणि त्यावेळेसची जी निवडणूक होती ती आमच्या सुविद्य पत्नी सौ अर्चना अंबिलवादे ह्या लढणार होत्या, पण काही कारणास्तव माघार घ्यायला लागल्यामुळे मला तिथं स्वीकृत सदस्य म्हणून जावं लागलं आणि सभागृहामध्ये मला योग आला जाण्याचा 2012ला. त्यानंतर 2017ला मी काँग्रेसकडनं निवडणूक लढलो आणि नागरिकांनी, परभणीकरांनी मला निवडून दिलं आणि 2017 ते 22 या कार्यकाळामध्ये जे आमच्या प्रभाग क्रमांक 9मध्ये जे कामं झालेत, जे यापूर्वी कधीही 30 वर्षात नाही झाले, ते कामं आम्ही 3 वर्षात करायच्या प्रयत्नात केला आम्ही, कारण की त्यानंतर काही कार्यकाळ कोविडमध्ये गेल्यामुळे ते कामं होऊ शकले नाही. आणि आता जर आपण हा प्रश्न केला आहे की आता आपल्याला BJPमध्ये का जावं लागलं, परत तोच मुद्दा आहे कामाचा आणि विकासाचा, कारण की तुम्ही विकासाच्या मुद्द्यावरतीच मला प्रश्न करणार आहेत, परंतु मी उत्तर द्यायला त्याच वेळेस तयार आहे. त्याचं कारण असं आहे की आपण सांगितल्याप्रमाणे मी फक्त नगरसेवकच नाही आहे, तर व्यापाऱ्याचा एक प्रतिनिधी आहे, एक अध्यक्ष आहे आणि नागरिक पण आहे. आणि ती जिम्मेदारी नेत्यांचीच नसून प्रत्येक नागरिकांची आहे की आपल्या शहराला विकसित शहर आणि सुसंस्कृत शहर किंवा आपलं स्वच्छ शहर कसं राहावं ही प्रत्येक नागरिकांची जबाबदारी आहे, फक्त नेत्यांचीच नाही आहे. परंतु मला दुर्दैवानं असं सांगावं लागतं की आपल्या परभणीमधलं जे राजकारण आहे हे राजकारण वेगळ्या प्रकारचं म्हणून आपल्या parbhani फेमस आहे.
वेगळ्या प्रकारचं म्हणजे काय?
आपल्या इथं निवडून येण्यापेक्षा कोणाला पाडायचं याचं राजकारण केलं जातं, निवडून आणण्यासाठी राजकारण केलं जात नाही आपल्या परभणीत, पाडण्यासाठी राजकारण केलं जातं. हे दुर्दैव आहे.
कोण करते?
प्रत्येक राजकीय नेते करतात, प्रत्येक पक्ष करतो.
काय त्याच्या मागचे?
त्यांची भूमिका त्यांना माहिती असेल, त्यांच्या सोयीनुसार त्यांचे काही अडचणी असतील कुठं, ज्याला आपण साटेलोटं म्हणतो मराठी शब्दामध्ये, असं काही असू शकतं.
तुमचा पक्ष वेगळा वाटतो का याच्यामध्ये?
मी तर नवीन आहे सध्या BJPमध्ये.
नाही, तुमच्या पक्षामधले जे नेते आहेत ते साटेलोटं करणारे आहेत असा आरोप होतोय तुमच्याकडूनच.
आता मला 2 महिन्यामध्ये इतक्या लवकर तर मला अनुभव नाही सांगता येणार, परंतु आता निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. 23 डिसेंबरपासनं आम्हाला नामनिर्देशन पत्र भरण्याची जी तारीख आहे,
तुम्ही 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 जो आरोप केला ना परभणीतल्या राजकीय नेत्यांवर, तुमच्या पक्षातल्या नेत्यांवर पण हा आरोप आहे का तुमचा, असं म्हणतोय मी.
ऑफिसली सगळ्यांवरच येणार ना, माझ्यावर बी असू शकतो कदाचित, कारण की मी पण निवडणूक लढून जिंकून आलेलो आहे महानगरपालिकेत. दुसरा एखादा कोणीतरी माझ्यावरती असं नसतं ना की 100 जणं आहेत आणि 100ला 100 जणं सर्वच माझ्या पक्षाकडे बोलतील किंवा कोणी मला विरोधच करणार नाही, असं तर होऊ शकत नाही.
भाजपचं वेगळेपण काय आहे मग याच्यात?
भाजपचं वेगळेपण जर म्हणायला गेलं तर बघा, parbhani जिल्हा हा कायम, parbhani जिल्हा म्हणा का महानगरपालिका नगर परिषद म्हणा, की हे कायम विरोधात राहिलेला जिल्हा आहे. आज भाजपमध्ये गेल्यामुळं एक वेगळ्या प्रकारचं एक अनुभूती अशी होती आहे की जर भाजपाची सत्ता आली, महायुतीची आली, तर महाराष्ट्रामध्ये भाजपची सत्ता आहे, केंद्रामध्ये भाजपची सत्ता आहे आणि ह्या सत्तेचा फायदा आपल्या परभणीकरांना होईल असं एक अपेक्षा आहे. कारण की विकास कामं इतकी राहिलेले आहेत, इतकी रखडलेले आहेत कामं, अनेक प्रकारचे कामाचे जे योजना आहेत ज्या मंजूर झालेल्या आहेत त्याच्यावर काही ना काही कारणावरून आक्षेप घेण्यात आला आहे. कोणी कोर्टात गेलं, कोणत्या नेत्यानं कागदच टाकला, कोणी आक्षेपच घेतला, हा इकडं आहे तो तिकडं आहे, अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप केले, त्यामुळं परभणीचा विकास हा रखडला गेला आहे.
एक मिनटं, तुम्ही काँग्रेसमध्ये असताना प्रभागाचा विकास केला, मग एकाएकी राजकारणात यू टर्न कसं का घेतला तुम्ही?
त्याचं कारणच सांगतो ना मी तुम्हाला, जे मागच्या काउन्सिलमध्ये 2017 ते 22मध्ये जे की काउन्सिलने निर्णय घेतले त्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती, एक हाती होती आणि ते निर्णय घेण्यात आलेले होते. तर त्याच्यानंतर 2020 फेब्रुवारी 2020 जे काही प्रमुख रस्त्यांचे आम्ही ज्या निविदा मागवल्या होत्या, जी मंजुरी मागवली होती, आली होती आम्हाला आणि त्याचे टेंडरही लागले होते, ते कामं नाही का काही कारणास्तव नाही, आमचे ते निधी रखडल्यामुळे आणि त्याच्यावर आक्षेप घेतल्यामुळं ते कामं होऊ शकले नाही.
आक्षेप कोणी घेतला होता?
विरोधी पक्षांनी घेतले होते त्या काळात.
विरोधी पक्ष म्हणजे कोण नेमकं?
आता नेमके ते ज्या पक्षात मी आज गेलोय तेच विरोधी पक्ष त्यावेळेस होते, असं गृहीत धरा तुम्ही.
तुम्ही तुम्ही त्यावेळेस एका लेटरचा उल्लेख केला, मला ते लेटरही दाखवलं होतं.
असे अनेक प्रकारचे लेटर ज्यांचा parbhani शहर महानगरपालिकेचा संबंध नाही, अशा लोकांनी parbhani महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या विविध प्रकारच्या विकास कामांवर मंत्रालयात जाऊन, नगरविकास खात्याला जाऊन पत्र दिले आणि आक्षेप नोंदवले, हायकोर्टात गेले आक्षेप नोंदवले. अहो, नागरिकांना किती दिवस वेठीस धरणार तुम्ही? एक एक दोन दोन पिढ्या संपत आल्यात. येणाऱ्या काळामध्ये लोक राहायला तयार नाहीत परभणीमध्ये. यंगस्टर कुठं जातील? parbhani सोडून गेल्यानंतर काय आपण सगळे लोक काय रिटायरमेंटवाले लोक येऊन बसणार का परभणीमध्ये? आज विकासाच्या मुद्द्यावरती काही काम नाही, शून्य आहे. MIDC ओस पडली आहे, बाजार समित्या ओस पडल्यात, बाजारपेठ ओस पडलेली आहे.
याला कारणीभूत कोण आहे या सगळ्या?
सगळे राजकीय नेते आहेत, माझं असं स्पष्ट मत आहे.
तुम्ही पण आहेत ना राजकीय नेते.
हो, बिलकुल आहे. माझ्यावरही तेवढाच आरोप लागू शकतो. मी जे बोलतोय बिलकुल स्पष्टपणे बोलणार आहे. मी महानगरपालिकेचा सदस्य आहे. माझ्या हातून जर महानगरपालिकेच्या माध्यमातून जर माझ्या नागरिकांचा जर माझ्या पद्धतीनं कुठून जरी जर विकास कामात मी जर अडथळा आणला असेल तर मी पण दोषी राहणार.
नाही, पण विकासही काय झाला नाही ना तुमच्या काळात.
अहो, आमच्या काळामध्ये विकास कामं आणले आम्ही भरपूर, काम झालेत.
झाले कुठं?
आज पाणी पुरवठा जे काम इतक्या वर्षापासून रखडलेला होता, आज येलदरीपासून जे परभणीपर्यंत महानगरपालिकेला जो पाणी पुरवठा होतो त्या 16 टाक्या परभणीमध्ये जे झाला ते आमच्या काउन्सिलनं झालेल्या आहेत, केलेलं आहे.
कोणत्या काउन्सिलने?
आमच्या महानगरपालिकेची जेव्हा काँग्रेसची जी काउन्सिल होती, काँग्रेसचा जो महापौर होता त्या काळामध्ये झालेलं आहे ते काम.
राष्ट्रवादीच्या काळात पाणी पुरवठा मंजूर झाली होती.
मंजूर झाली होती, मंजूर झाली होती, नुसती कामाला सुरुवात झालेलीच नव्हती. आमच्या काळात झालं काम. आणि काम झालंच नाही तर ते प्रत्यक्षात आलं, लोकांना ते पाणी पुरवठा मिळतोय. नवीन पाईपलाईन 468 किलोमीटरची अंडरग्राऊंड पाईपलाईन परभणीत झाली आहे त्या काळामध्ये. कधी आधी पाईप बघितले असतील, 8-8 10-10 वर्षे पाईप तुमच्या झरी, बोरी, जिंतूर या मार्गानं पडलेले होते कित्येक वर्ष, कित्येक वर्ष. जसं आपण आता प्रश्न केला मला की राष्ट्रवादीच्या काळामध्ये, निश्चितच राष्ट्रवादीच्या काळामध्ये ते काम आलं होतं, पण ते पूर्वताकडे गेलंच नाही ना, कम्प्लिशनकडे गेलंच नाही ना ते काम.
नाही, मग हे काँग्रेसचे क्रेडिट कसं काय घ्यायचं? हे कामात सँक्शन तर राष्ट्रवादीच्या काळात झालं होतं.
सगळेच क्रेडिट घ्यायला बसलेले आहेत. आज जे कामं होत आहेत परभणीमध्ये किंवा parbhani जिल्ह्यामध्ये, फक्त महानगरपालिकाच नाही, सगळेच धरा तुम्ही. आज जसं मी सांगितल्याप्रमाणे की राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भाजप सत्तेवर आहे, सत्ताधारी पक्षात तर क्रेडिट घेणारच ना साहेब, असं काय करता? आणि सत्तेमध्ये राहणं शहाणपण आहे. सत्तेच्या विरोधात जाऊन तुमच्या जिल्ह्याचा विकास होणार नाही.
नाही, अचानक तुम्हाला कसं काय हे शहाणपण समजलं की बा सत्तेत राहणं गरजेचं आहे?
आम्हाला अनुभव आला त्याचा. गेल्या कार्यकाळामध्ये जे काही कामं आमचे रखडले आहेत, जे झाले नाही आहेत. अहो, 29 जुलै 2025ला आमचा पक्षप्रवेश झाला मुंबईमध्ये आणि अवघ्या 2 मिटिंगमध्ये आज तर तुमचा जो मोठा रस्ता आहे 8.7 किलोमीटरचा, जो की महामार्ग जेल कॉर्नरपासून जुना पेडगाव रोडपासून ते जे वसमत रोडपर्यंत जाणार आहे 8.7 किलोमीटरचा, त्या रस्त्याचं काम मार्गी लागलं साहेब. मग याच्यावरून तर आम्हाला कळायला लागलं ना, अनुभव तर आला ना आम्हाला. मग आता याच्यापेक्षा जास्त काय बोलणार आम्ही? हे अनुभव आम्हाला आला.
ते काँग्रेसच्या काळात मंजूर झाला तर अशोक चव्हाण मुख्य बांधकाम मंत्री असताना.
तेच तर सांगतोय ना, जेव्हा पाणी पुरवठ्याचा तुम्ही प्रश्न केला की राष्ट्रवादीच्या काळामध्ये ते कामाची मंजुरी आली, काम कधी झालं? राष्ट्रवादी आणि काँग्रेस दोघंही होते 2017च्या काउन्सिलमध्ये. विरोधी पक्षनेते होते राष्ट्रवादी काँग्रेसचे, सत्ताधारी पक्ष होता काँग्रेस, पण दोघांनी मिळूनच निर्णय घेऊन बाकीचं काम नाही का कम्प्लिशनकडे नेलं. त्यांनी विरोध केला नाही, कारण की त्यांनी आधी पुढाकार घेतलेला आहे आणि कम्प्लिशनकडे काँग्रेसकडं आला काम ते काँग्रेसचे महापौर असताना. मग ह्याच पद्धतीचे जर कामं सगळीकडे जर झाले तर निश्चितच रूपानं आपल्या parbhani मध्ये विकासाचं कमी होणार नाही, उलट वाढच होणार. आणि विकास जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत होणार नाही.
भाजपनं म्हणजे सत्ता नसल्यामुळे इथं किंवा त्यांचे लोक नसल्यामुळं जाणीवपूर्वक काम होऊ दिले नाही असं म्हणणं आहे का तुमचं मग? आणि आज तुम्ही त्यांना भाजपमध्ये
तसं काही ठिकाणी झालेलं आम्हाला अनुभव आलेला आहे, परंतु असं म्हणता येणार नाही आहे, कारण की जिल्ह्यामध्ये भरपूर ठिकाणी भाजपच्या नेत्यांनी कामं केलेली आहेत. जसं की आता पालकमंत्रीच आपले भाजपचे आहेत, मेघना दिदी आपले आहेत, तर त्यांनी जिल्ह्याच्यासाठी भरपूर कामं आणलेले आहेत सध्या. त्यापूर्वी पण, त्या आधी पण भाजपचे आमदार राहिलेले आहेत.
नाही, माझा प्रश्न असा आहे की भाजपनं या ठिकाणचे निधी रोखले, तुम्ही तिकडे गेल्याच्या नंतर लगेच निधी रिलीज केले, कामं सुरुवात झाली, असं जे तुम्ही म्हणताय,
नाही, आम्ही पाठपुरावा केला पण निधी आम्हाला आला नाही त्यावेळेस.
कारण
आता आला, ते कारण आता वरिष्ठ नेत्यांनाच विचारायला लागेल. आम्ही तर साधे नगरसेवक आहेत. आमचे जिल्हाध्यक्ष जे होते त्यावेळेसचे आणि आता आम्ही त्यांच्यासोबतच पक्षप्रवेश केला, ते त्यांना जास्त माहिती आहे, ते जास्त चांगलं उत्तर देऊ शकतील.
भाजपचे किती उमेदवार निवडून येतील आता महापालिकेत?
बघा, युती जर झाली,
कोणाबरोबर?
सेना भाजपच्या युतीची चर्चा चालू आहे सगळीकडे, आपणासही माहिती असेल. जर युती जर झाली तर निश्चितच पर्यंत 15 ते 20 नगरसेवक निवडून यायला हरकत नाही, त्यापेक्षा जास्तच येतील.
काँग्रेसमध्ये असताना प्रभाग क्रमांक 9 मधले आपले जे जुने सहकारी होते तेच आता तुमच्या विरोधात आहेत आणि एकच OBC seat आहे, तर त्याच्यासाठी दोघं तुम्ही विरोधात येत आहे, त्याला कसं बघताय तुम्ही, ते समीकरण कसं होईल?
पाहूया, अजून तर अजून पुढचे अजून व्हायची आहे सुरुवात 23 तारखेला, त्यानंतर ठरवू स्ट्रॅटर्जी काय असेल तर.
भाजपात येताना कमिटमेंट केलंय का तुम्हाला उमेदवारी दिली जाईल म्हणून?
नाही,
तुम्हाला उमेदवारी मिळेल का भाजपची?
उमेदवारी पक्ष ठरवेल आता. जर उमेदवारी दिली तरी आम्ही खुश आहेत, नाही दिली तरी आम्ही काम करणार, नाही दिली तरी भाजपचं काम करणार, नागरिकांचं काम करणार. व्यापारी प्रतिनिधी असल्यामुळं मला हे सर्व लोक सगळे सारखे आहेत, माझ्याकडे काही जात धर्म पंथ काही नाही आहे.
हे व्यापाऱ्याच्या संदर्भात आपण बोललात. व्यापारी संघटनेचे आपण एक प्रमुख पदाधिकारी आहात. राजकारणाच्या माध्यमातून व्यापाऱ्याचे कुठले प्रश्न तुम्ही सोडवले?
सगळ्यात पहिल्यांदा तर LBTचा जेव्हा जे प्रश्न आला होता 2012मध्ये, जेव्हा पहिली काउन्सिल होती, त्यावेळेस ते आम्ही त्या प्रश्नाला मार्गी लावून त्याला आज तारखेला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसनं गेल्या काही दिवसापूर्वीच घोषणा केली की LBT maharashtra मधून आता हद्दपार झालेला आहे. ते पाठपुरावा आम्हीच केलेला आहे, व्यापाऱ्यांनी, व्यापारी संघटनेनेच केलेला आहे. अनेक प्रकारच्या व्यापाऱ्यांच्या अडचणी सोडवायचा प्रयत्न केला, काही याच्यामध्ये आम्हाला यशही आलं आणि बाकी आम्हाला काही वाटलं जिथं अडचणी तिथं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या अडचणी सोडून केली. त्यासाठी त्यांचा parbhani मध्ये आम्ही यथोचित सत्कार केला. शिवाजी चौकामध्ये मुख्यमंत्र्यांना मला नाही वाटत की कोणत्या जिल्ह्यातल्या एखाद्या पदाधिकाऱ्यानं CM साहेबाला चौकामध्ये आणून त्यांचा सत्कार केला असेल.
मागच्या दंगलीमध्ये व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, तर व्यापारी संघटनेनं त्या नुकसान भरपाईसाठी काय प्रयत्न केले?
व्यापारी संघटनेनं प्रयत्न भरपूर केले, परंतु याच्यामध्ये माझा रोष डायरेक्ट पोलीस डिपार्टमेंटवर आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर आहे.
अजूनही पाठपुरावा करून सुद्धा व्यापाऱ्यांना अजूनही काही जी
मदत
नाही, अजूनही मदत भेटलेली नाही आहे.
मदत भेटणार?
नुसते पंचनामे केलेले आहेत. जे स्थानिक तहसीलदार होते, जे SDM होते, त्यांनी नुसते पंचनामे केले, परंतु त्याचा व्यापाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा फायदा झाला नाही.
तुम्ही संघटनेने काही प्रयत्न केला का व्यापारी?
हो, प्रयत्न केलेला आहे. आमची मिटिंगही झाली आहे आणि आम्ही maharashtra चेंबर्सच्या अध्यक्षांनाही इथं parbhani त बोलवलं आणि maharashtra चेंबर्सचा एक पदाधिकारी असल्यामुळे सुरुवात कुठून करायची म्हणून आम्ही आमच्याकडनं केली आणि maharashtra चेंबर्सनं तात्पुरते 5 लाखाची घोषणा त्यावेळेस केली मिटिंगमध्ये.
पक्षांतर केल्यानंतर आगीतून फुफुट्यात पडलो असं वाटतंय का आपल्याला?
सध्या तरी नाही,
जर पक्षाने उमेदवारी दिली नाही, दुसऱ्या पक्षाने जर तुम्हाला ऑफर दिली तर तुम्ही काय कराल?
नाही घेणार.
म्हणजे वारंवार सेटलमेंटचं राजकारण बोललं जाते, त्याच्यामध्ये मग सगळेच प्रमुख पक्ष येतात.
सगळे येतात, सगळे येतात.
मग नवीन उमेदवारांनी बघायचं कोणत्या पक्षाकडे?
आता नवीन उमेदवार जाऊ द्या, नवीन उमेदवार ठेवा बाजूला. मी म्हणतो नागरिक जे parbhani चे शहरातले सुज्ञ नागरिक आहेत, आजपर्यंत इतका विकास रखडलेला आहे, त्या विकासासाठी तरी नाही का मतदान अशा व्यक्तीला द्यावं किंवा अशा पक्षाला द्यावं जेणेकरून नाही का maharashtra राज्यामध्ये जी सरकार आहे त्या सरकारकडनं पैसा येऊन, निधी येऊन इथं काहीतरी विकास कामं होतील. आज आपण पाहिले तर आज इथे आपण आज ह्या इंटरव्ह्यूसाठी मी बसलेलो आहे. आपल्या मागच्याच बाजूला एक नवीन नाही का नाट्यगृहाचं काम रखडलेलं आहे, अनेक कित्येक वर्षापासून रखडलेलं आहे. ते आमच्याच काउन्सिलमध्ये मंजुरी झाली आहे. स्टँडिंग कमिटीमध्ये मी असताना देखील मी एक स्पोर्ट्स पर्सन असल्यामुळे इथं स्पोर्ट्सचं एक मोठं कॉम्प्लेक्स व्हावं अशी आमची इच्छा होती, परंतु दुर्दैव असं आहे की ती नाही झाली. त्याच्या मागेही मोठं राजकारण आहे. आपल्याला त्या राजकारण्यांशी बोलायचं नाही काही, त्यांच्या पक्षाबद्दलही काही बोलायचं नाही, परंतु हे जे काम हाती घेतले हे तर व्हायला पाहिजे. आज 21 कोटी रुपयाचं काम आहे, 10-11 कोटीमुळं ते रखडलेलं आहे आणि ते चांगली गोष्ट नाही आहे परभणीकरांसाठी.
आता तुम्ही प्रयत्न करणार त्याच्या निधीसाठी?
100% करणार, 100% करणार. आम्ही निवडणूक लढो का न लढो याच्यासाठी करणार आम्ही.
आपल्या माध्यमातून व्यापारी भाजपशी जोडले गेलेत का?
हो, 100%. व्यापारी लोक हे मॅक्झिमम भाजप सेनाच्या पाठीशी याच्यापूर्वी पण होते, आजही आणि उद्याही राहतील.
नाही, आता भाजपमध्ये जे सोनार, किती लोकसंख्या आहे सोनार समाजाची
24,000 मतदार आहेत आमचे parbhani शहर.
parbhani शहरामध्ये, त्यातल्या किती उमेदवारांना उमेदवारी देणार भाजप तुमच्या सोनार समाजाच्या
एक साधारणपणे 4 ते 5
लोकसंख्येच्या मानाने बरोबर आहे का ते?
नसली तरी आता सगळे ॲडजस्टमेंट आहे, सगळे पक्षाचे असतात, सगळे इतर जातीचे लोक असतात, OBC शिवाय ओपन असतात, पुरुष असतात, अल्पसंख्याक असतात, मुस्लिम आहेत, मराठा समाज आहे. आता नवनिर्वाचित मराठा समाजामध्ये OBC पण आलेले आहेत, ते त्यांचा पण ग्राह्य धरावं लागेल ना. त्यामुळं सगळेच पक्ष सोनार समाजालाच मॅक्झिमम देतील असं नाही आहे.
तुम्ही आत्ताच भाजपमधून भाजपमध्ये आलात. जुने भाजपाचे जे आहेत सदस्य आणि तुम्ही उमेदवारीहून वाद सुरू झालेत सगळीकडेच.
वाद म्हणता येणार नाही, परंतु उमेदवारांनी जास्तीत जास्त संख्येनं फॉर्म भरून दिलेले आहेत की भाजपकडनं आम्हाला उमेदवारी मिळावी. ती संख्या जास्त आहे आणि निश्चितच जास्त आहे ती. प्रभाग क्रमांक 9मध्ये 100पेक्षा जास्त संख्या आहे. सीट 4 आहेत, म्हणजे प्रत्येकाला 25-25 लोकांनी पसंती दिलेली.
एकूण मतदान किती आहे प्रभाग मध्ये?
प्रभाग 9मध्ये आजच्या नवीन हिशोबानं 14,300च्या आसपास मतदान आहे.
मुस्लिमांची संख्या किती?
मुस्लिमाची संख्या साधारण 4,000.
वार्डातील अतिक्रमणाबद्दल तुमची काय भूमिका आहे?
जोपर्यंत मी काउन्सिलमध्ये होतो की मी कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण होऊ दिलेलं नाही आहे. माझा विरोधच आहे, आजही होता, उद्याही राहणार आणि परवाही राहणार आहे. कारण की अतिक्रमण हे काही चांगली गोष्ट नाही शहरासाठी.
व्यापाऱ्याच्या अतिक्रमणाबद्दल?
व्यापाऱ्याचे अतिक्रमण जर रस्त्यावरती असतील तर निश्चित काढायला पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा पुढाकार घेणारा मी आहे. आपल्या इकडे काही काळ नाही का सचिंद्र प्रताप सिंग नावाचे एक IAS officer आले ते कलेक्टर, त्यांच्याकडे 6 महिन्याचा कार्यकाळ जो आहे ते अतिरिक्त कार्यभार त्यांच्याकडे आयुक्तांचा होता आणि त्यांनी मला सोबत घेऊन पूर्ण parbhani शहर फिरलं आणि पायी फिरलं आणि ते एकमेव असे आयुक्त ठरलेत परभणीतले की जे 40 वर्षापूर्वीपासूनचे जे सिव्हिल हॉस्पिटलचं जे अतिक्रमण आहे जे कोणी काढू शकलं नाही त्यांच्या कार्यकाळात काढलं आणि अनेक प्रकारचे त्यांनी बाजारपेठेमधले एक अतिक्रमण काढले.
जे राहिले त्याचा पाठपुरावा तुम्ही करणार का?
100% करणार.
नानलपेठमध्ये ते त्यांनी ते सगळे महापालिकेची अवकाफची जागा आहे ते रिकामी करायच्या नोटीस बजावल्या, त्याच्यावर स्टे दिलेला आहे.
आता अवकाफच्या जागा आपल्या अधिकारात येत नाही आहे, परंतु महसूल विभागामध्ये जाऊन आपण त्याचा पाठपुरावा करून आपण ते पण काम करणार.
मॅडम, हो ना, बोला ना.
हो, धन्यवाद.
तुम्हाला काही बोलायचं असेल, काही सांगायचं असेल?
हा, तुम्हाला काही आव्हान करायचं असेल तर?
मला एक आव्हान असं करायचं आहे की आज बघतोय आपण की प्रत्येकजण एकमेकावर चिखलफेक करते, कोणताही पक्ष असू द्या, भाजप असो, सेना असो, उबाठा असो, राष्ट्रवादी असो, तुतारी कोणताही असो, पण कोणी विकासाच्या मुद्द्यावर बोलत नाही, कोणी बेरोजगारीच्या मुद्द्यावर बोलत नाही. 2011ला जेव्हा मी नवीन निवडून आलेलो होतो व्यापारी महासंघामधून, त्यावेळेस माझ्याकडे 7,700 लोकांचं अनएम्प्लॉईड आणि सुशिक्षित बेरोजगारांची यादी आली होती 2011. परत रिपीट सांगतो मी, 14 वर्ष झाले त्याला. आज ती संख्या किती झाली असेल बघा.
त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले?
आम्ही प्रयत्न खूप करायला लागलो, पण सगळे प्रयत्न व्यापाऱ्यांनी करावा असं कुठे आहे? व्यापाऱ्यांकडं माणसं किती घेणार आणि किती व्यापारी आपल्याकडे नोकरी ठेवणार? प्रत्येक व्यापारी तर तेवढा सक्षम नसतो ना, फार तर फार 2 नाही तर 3 लोकं ठेवू शकतो. परंतु सरकारी यंत्रणा ही कशासाठी असते? शहराच्या विकासामध्ये काही मुद्दा जे आहे ते धरून मोठ्या राजकीय नेत्यांनी वरती मांडायला पाहिजे. दुर्दैव आपलं मांडत नाहीत ना, केंद्रात मांडतात ना तुमच्या राज्यात होतं. राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये काय होतं आहे, दुसऱ्याच विषयावरती मुद्दे होतात. विकासाचा मुद्दा, अनएम्प्लॉयमेंट याच्यावरती कोणी बोलतच नाही. अहो, सुशिक्षित बेरोजगार नाही का आज गुन्हेगारीच्या वळणावर चाललेत, फार विचित्र प्रकारचे वागायला लागलेत, अनेक प्रकारच्या लोकांच्या अशा घटना घडायला लागल्यात की ते सुसाईड करायला लागलेत. म्हणजे मेंटल हॅरेसमेंट पण व्हायला लागली, फिजिकल हॅरेसमेंट पण व्हायला लागली. याच्यावर कोणी बोलायलाच तयार नाही आहे. आज parbhani जिल्ह्यामध्ये 42,000 कुटुंब पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, औरंगाबादमध्ये शिफ्ट झाले, याच्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही. या आपल्यामधले parbhani मध्ये जी काही उणीव आहे ती उणीव कधी भरून काढणार की नाही हे आम्हाला प्रश्न पडला आहे. आज माझा राजकीय हा पिंड नाही आहे, मी व्यापारी आहे मूळचा, बापदाद्यापासून आमचा बिझनेस आहे. मलाही असं फिकीर वाटते की माझ्या येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या पिढीमध्ये आमचा बिझनेसमध्ये आम्हाला काही मिळणार की नाही ग्रोथ. आज आम्ही हतबल झालेत, बाजारपेठ गिराईक नाही आहे, ओस पडले, कारण की लोकांच्या हाताला कामं नाही आहेत, पैसा नाही आहे. मार्केट कोणत्या 1-2 दुकानांनी चालत नाही आहे. पूर्ण मार्केट जे चालतं ते पूर्ण पोटेन्शियल जे आहे, जोपर्यंत तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये काही नवीन असे काही मोठे मोठे उद्योगधंदे नाही आणणार तोपर्यंत parbhani चा विकास होणार नाही.
येणाऱ्या महापालिकेत जर भाजप एक हाती सत्ता आली तर तुम्ही व्यापाऱ्यांना काय आश्वासित देऊ शकता?
निश्चितच जर एक हाती सत्ता जर भाजपची जर आली तर व्यापाऱ्यांसाठी जे पण काही केंद्राच्या आणि राज्याच्या जे पण काही सुविधा असतील ते आणण्याचा 100% आम्ही प्रयत्न करू आणि व्यापाऱ्यांना कशी उभारी देता येईल याचा निश्चित प्रयत्न करू.
Okay, thank you.
Thank you.
धन्यवाद.